प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठ्ठावीस मेच्या भागामध्ये इकडे आता सागर आणि मुक्ता रूममध्ये असतात. मुक्ता सागरला सांगत असते, सागर सावरा स्वतःला, उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. यावरती सागर म्हणतो, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. मुक्ता म्हणते, चूक? कसली चूक? यावरती सागर म्हणतो, मला तुमची माफी मागायची आहे. खरं तर तुमच्या आईचा अपघात याचं सत्य मला सगळं माहिती आहे. यावरती आता मात्र सागरचा मोबाईल वाजतो. सागर तो मोबाईल कट करतो. मुक्ता म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्हाला माहिती आहे का आईचा आईचा अपघात कुणी केलाय? सागर खरं सांगा, म्हणजे सावनीने आईचा अपघात केलाय का? असं म्हणत मुक्ता डायरेक्ट सागरला प्रश्न विचारते. त्यावरती सागर म्हणतो, नाही. त्यावेळेला मुक्ताला जरासं हायसं वाटतं, पण थोड्याच वेळापुरतं. त्यावेळेला सागर सांगत असतो, खरं सांगू का, सावनीने हा अपघात घडवून नाही आणलेला आहे, तर हा अपघात घडवला आहे चुकून आदित्यकडून. आदित्यचं नाव घेतल्यावरती इकडे मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत सावनी सांगत असते, ही कुठच्या मातीची बनलेली आहे बाई, म्हणजे इतर कोणी बाई असते तर तिने लगेचच या गोष्टीवरती विश्वास ठेवला असता, पण ही मुक्ता मुक्ता तर खूपच आगाव आहे, हिचं करायचं तरी काय, असा विचार करत दोघंजण चर्चा करत असताना त्यावरती हर्ष म्हणतो, तू सावनीला अंडर एस्टिमेट केलंस ना, ही खूप मोठी चूक केलीस. पण त्याच वेळेला आदित्य येतो आणि तो म्हणतो, पप्पा आले होते ना, मग पप्पांना तू थांबवलं का नाहीस, ते असे अचानक का निघून गेले? यावरती सावनी म्हणते, तुझा पप्पा माझं ऐकतो का, तो माझं काहीही न ऐकता निघून गेलेला आहे. असं म्हणत ती आदित्यला सांगते आणि दुसऱ्या क्षणाला तिला आठवतं की नशेमध्ये सागर सारखं सारखं तेच बोलत असतो, सागर तेच बोलत असतो की या सगळ्यामध्ये मी मुक्ताला खरं सांगणार. मग सावनी म्हणते, तुला कळतंय का हर्ष, आत्ता यावेळेला सागर घरी गेला ना की तो सगळं मुक्ताला खरं सांगेल, मग आपला प्लॅन चौपट होईल. त्यावरती हर्ष म्हणतो, प्लॅन चौपट कसा होईल, आपल्याला तर हेच हवं होतं ना, तुझ्या लक्षात येतंय का? असं म्हणत हर्ष आणि सावनी हे दोघंजणं प्लॅन करत असताना इकडे आता सागर सांगत असतो, मी आदित्यला आदित्यला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, पण मी चुकीचा आहे हे मला कळलंय, मी तुम्हाला खरं सांगायला हवं होतं खरंच, पण मी खरं सांगू का तर इतक्या दिवसानंतर आदित्य मला भेटला, त्याला पुन्हा गमावण्याची मला भीती वाटत होती आणि या सगळ्यामुळे मी हे केलेलं आहे. खरंच मुक्ता मला माफ करा, मी तुमचा दोषी आहे, तुमच्या आईचा दोषी आहे, पण खरं सांगू का तर तुम्ही आता आदित्यला जी शिक्षा द्याल ना ती मला मंजूर आहे, पण शिक्षा देताना एवढाच विचार करा की आधी आपला आहे आणि त्याला जन्मभराची अद्दल घडेल असं काही घडायला नको. मुक्ता सांगते, तुमचं म्हणणं मला पटतंय, तुम्ही जे म्हणताय ना ते सगळं मला कळतंय, पण आपण जर का आत्ता आदित्यला असंच माफ केलं तर काय होईल लक्षात येते तुमच्या? आत्ता जर माफ केलं तर त्याला असं वाटेल की आपण चुका करू शकतो, आपण सुटू शकतो आणि पुन्हा तो त्या चुका करेल. आणि त्यावेळेला मात्र आता तुम्ही जेव्हा त्याला सांगाल ना की तू हे चुकलास बाळा, तेव्हा तो मला म्हणेल की मागच्या वेळेला मग तुम्ही मला का नाही सांगितलं की मी चुकलो होतो म्हणून, असं म्हणत तो तुमच्यावरतीच दोष देईल. तुम्हाला कळतंय का? आत्ता जर त्याला तुम्ही तुमची चुकी समजावून सांगितलीत ना तरच पुढल्या वेळेला चूक करताना तो शंभरदा विचार करेल. हा सुद्धा विचार तुम्ही करायला पाहिजे ना, असं म्हणत आता मुक्ता ॲक्च्युली सगळं प प्रकार सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता आदित्य म्हणत असतो, मम्मा मला खूप भीती वाटते ग, म्हणजे मला पोलीस नाही ना पकडून घेऊन जाणार. यावरती सावनी म्हणते, बाळा मी तर तुला पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण पण ना तुझ्या पप्पांनी तुझ्या पप्पांनी जर का त्या मुक्ता आंटीला सांगितलं तर मला काही करता येणार नाही. यावरती इकडे आता आदित्य म्हणतो, नाही मम्मा, पप्पा नाही असं करणार, पप्पा त्या मुक्ताला नाही सांगणार. यावरती सावनी म्हणते, तुला पप्पांवरती एवढा विश्वास आहे, पण काल तर पप्पा तुझा म्हणत होता की मी मुक्ताला सगळं सांगणार, तुला कळतंय का? यावरती आधी म्हणतो, नाही माझे पप्पा मला नाही या सगळ्यात अडकवणार, पण मम्मा तू मला वाचवशील ना, असं म्हणत आधी आता दयेची भीक मागत असतो. त्यावरती सावनी म्हणते, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी मी तुझ्या पाठीशी ठाम आहे. इकडे मुक्ता सांगत असते, हे बघा आदित्यने हे का केलेलं आहे, कारण सावनीने त्याला नीटपणे संस्कारच दिलेले नाही आहेत. सावनीने त्याला संस्कार जर वेळेतच दिले असते ना तर हा प्रकार घडलाच नसता. तुम्हाला समजतंय का? सावनीने त्याच्यावरती चुकीचे संस्कार केले, पण तुम्ही आहात ना त्याचे बाबा म्हणून खंबीर, तुम्ही बाबा म्हणून खंबीर असताना त्याला कोणत्या गोष्टीची चिंता आहे? त्याला तुम्ही बाबा म्हणून समजवा की हे जे आहे ना हे चुकीचं आहे, यामध्ये तू चुकतोयस, हे जर तुम्ही त्याला समजवलं तर त्याला कळेल. यावरती सागर म्हणतो, मुक्ता तुमचं म्हणणं मला पटतंय, तुम्ही जे बोलताय ना ते सगळं मला कळतंय, पण पण या सगळ्यामध्ये मी एकटा नाही लढू शकत. मला समजतंय की माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, मी आदित्यला वाढवण्यामध्ये चुकलोय, म्हणजे मी त्याच्यासोबतच नसल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. पण मुक्ता या सगळ्यामध्ये मी एकटा नाही लढू शकत, मला तुमची साथ पाहिजे, तुमची साथ असेल तर आणि तरच मी हा अडथळा पार करू शकतो. मुक्ता सांगते, मी तुमच्यासोबत कायम आहे, कायम राहीन, तुम्ही काळजी करू नका, असं म्हणत मुक्ता सागरचा हात हातात घेते. सागर म्हणतो, हो तुम्ही म्हणताय ते मला पटतंय, मी आदित्यला या सगळ्यामध्ये तो चूक आहे हे समजवून सांगणार आहे आणि सगळं त्याला पटवून देणार आहे, असं म्हणत सागर फायनली मुक्ताला आता सगळं सत्य सांगून तिला आता मन जिंकतो आणि त्यानंतर आदित्यला समजवण्यासाठी निघतो. तो मुक्ताच्या मांडीवर डोकं ठेवतो, मला तुझा मुक्ता आधार वाटतो आणि तुझीच मला गरज आहे, तू मला या सगळ्यामध्ये सावरशील ना, असं म्हणत मुक्ताच्या मांडीवरती डोकं ठेवून हमसून हुमसून रडायला लागतो. मुक्ता सागरला सावरते. मग दुसऱ्या दिवशी चिडलेला सागर सावनीकडे येतो आणि सावनी काय चाललंय तुझं? सावनी म्हणते, काय अरे सागर, तू अचानक इकडे कसा काय आला? यावरती सागर म्हणतो, तुला माझ्यासोबत वेळ घालवायचा होता ना, माझ्यासोबत वेळ घालवायचा होता, मग काल तू हे सगळं नाटक केलं कोल्ड्रिंकमध्ये हे मिसळायचं माझ्यासोबत वेळ घालवण्यासाठी, कारण तुला माहिती आहे मी असं तसं तुझ्यासोबत राहणारच नाही, तुझ्यासोबत वेळ मी घालवणार नाही, म्हणून हे सगळं नाटक केलंस ना. तुझा घाणेरडा प्रकार मला कळलंय. मुक्ताला हे दाखवण्याचा प्रयत्न करत होतीस ना की मी विश्वासघातकी आहे, असं म्हणत सागर आता सावनीला जबरदस्त ओरडा देतो. त्यावरती सावनी म्हणते, सागर असं नाही तसं नाही. सागर म्हणतो, तू तुझं तोंड बंद ठेव, असं तसं नाही आहे, मला सगळं माहिती आहे. आदित्य कुठे आहे? यावरती सावनी म्हणते, सागर जरा शांत बस ना, आदित्यला आत्ता असा का बोलवतोयस? यावरती सागर म्हणतो, मला आदिला ताबडतोब बोलवायचं आहे, आदी माझा मुलगा आहे, आत्ता न आदीची चूक मी सुधारणार आहे. सावनी म्हणते, तू काय करणार आहेस? यावरती सागर म्हणतो, ते तुला सांगायची मला गरज वाटत नाहीये, काय करणार ते माझं मी ठरवले, आदी तू खाली ये. यावरती सावनी म्हणते, मी आदीला तुझ्यासोबत पाठवणार नाही. सागर म्हणतो, मी पण बघतो ना की माझ्या मुलाला माझ्यापासून तू किती वेळ लांब ठेवू शकतेस ते, तू मला माझ्या मुलापासून लांब ठेवू शकत नाहीस, आदीला मी घेऊन जाणारच, तुझ्यासारख्या कुसंस्कारी बाईसोबत मी आदीला ठेवणार नाहीये. यावरती सावनी म्हणते, आदी माझा मुलगा आहे. आता मात्र सागरसारखा आदी ये आदी ये असा आवाज देतो. आदी तू न घाबरू नकोस, कोणत्याही गोष्टीमध्ये तू पळपुटेपणा करू नकोस, जे काही सत्य आहे त्याला सामोरे जा, चल मी तुला सत्याचा सामना करणार आहे, असं म्हणत आदित्यचा हात धरत सागर त्याला घेऊन जात असतो. पण आदित्य यायला तयार नसतो, तो घाबरलेला असतो, त्याला खूप भीती वाटत असते. सागर म्हणतो, आदी आत्ता घाबरलास ना तर घाबरतच राहशील, चल. यावरती सावनी म्हणते, सागर तू आदीला नाही घेऊन जाऊ शकत. यावरती सागर म्हणतो, तुझ्यासारख्या बाईसोबत त्याला ठेवण्यापेक्षा आता माझे डोळे उघडलेले आहेत, मी त्याला या सगळ्या मार्गातून बाहेर काढणार आहे. अडकलेला सा आता आदित्यला वाट दाखवण्यासाठी सागर तयार असतो. तोपर्यंत इकडे आता माधवी आणि पुरुषोत्तम हे दोघं जण बोलत असतात, त्यांच्या गप्पा टप्पा चालू असतात. पुरुषोत्तम म्हणत असतो, माधवी तू खरंच ग धीराची, म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये एखादी बाई कोलमडली असती, पण तू तू मात्र खूप खूप धीराची आहेस. इकडे आता सागर आदित्यला समजवतो, हे बघ आदी, आपण कधीही घाबरायचं नाही, आपल्याकडून चूक झाली ना ती चूक मान्य करायची, त्या गोष्टीची शिक्षा मिळायची तयारी ठेवायची आणि पुढे जायचं आहे, आहेस तू तयार? यावरती आदित्य म्हणतो, हो पप्पा. आणि मग सावनी ओरडत राहते, तरीसुद्धा सागर आदित्यला घेऊन जातो. सावनी रडतच बसते. इकडे दोघांच्या गप्पा टप्पा चालू असताना मुक्ता येते आणि म्हणते, बाबा खरं तर सगळेच लोक इतके काही स्ट्रॉंग नसतात. यावरती माधवी म्हणते, मुक्ता तू आलीस, तू इथे कशी काय? यावरती मुक्ता म्हणते, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे खरं तर तुझ्या अपघाताबद्दलचं सत्य मला समजलेलं आहे. माधवी म्हणते, काय माझ्या अपघाताचं सत्य? यावरती मुक्ता म्हणते, हो खरं तर कधी कधी आपली लोकं, आपली नाती आणि त्यानंतर आणि सत्य याच्यामध्ये आपण कसली निवड करायची? यावरती माधवी म्हणते, तू असा का प्रश्न विचारतेस? अगं आपले माणसांच्या समोर सत्य काय असतं, आपल्या माणसांची जीत होते. यावरती मुक्ता म्हणते, तसं नाही, तू आत्तापर्यंत तुझ्या प्रिन्सिपलवरती जगलीस, तुझ्या प्रिन्सिपलमध्ये हे बसत नाही, सत्य महत्त्वाचं, नाती नाही ना. यावरती आता माधवी चक्रावलेली असते, हे दो हा काय बोलते मुक्ता, माधवीला काहीच कळत नसतं. पुरुषोत्तम म्हणतो, मुक्ता तू कशाबद्दल बोलतेस? तितक्यात आता सागर येतो आणि म्हणतो, नाही, जर चूक आपल्या माणसांकडून झाली असेल ना तरीसुद्धा त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. यावरती माधवी म्हणते, या या सागरराव काय बोलताय तुम्ही? सागर म्हणतो, तुमचा ॲक्सिडेंट कोणी केलाय ते मला माहिती आहे आणि ती व्यक्ती आपल्यातलीच आहे, पण त्या व्यक्तीला शिक्षा ही झालीच पाहिजे असं आमचं ठाम मत आहे. माधवी म्हणते, काय आपल्यातलीच व्यक्ती आहे आणि तिने अपघात घडवलाय? कोण आहे अशी व्यक्ती की जिने अपघात घडवून आणलाय? असं म्हणत माधवी आता प्रश्न विचारते. त्यावरती मग मात्र सागर म्हणायला लागतो, हो ती आपल्यातलीच व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला जी शिक्षा द्यायची ती शिक्षा तुम्ही द्यायची आहे. असं म्हणत सागर आता आदित्यला बोलवतो. माधवी म्हणते, काय आदित्य? आता आदित्य समोर येऊन उभा राहिलेला असतो. माधवीच्या समोर आदित्यला उभं केल्यावरती मग मात्र सागर म्हणतो, हो हा आहे तुमचा गुन्हेगार. आता मात्र माधवी आदित्यला शिक्षा न देता त्याला माफ करणार असते, त्याला चार समजुतीच्या गोष्टी सांगणार असते आणि आदित्यच्या मनामधून कायमचं आपण खोटं बोलतोय किंवा आपण चुकीचं काही करतोय ही भावना निघून जाते आणि फायनली फायनली आदित्य या भीतीतून बाहेर येतो. इकडे आता मुक्ता सांगत असते, खरं सांगू का सागर, तर आता आदित्य कोणत्याही गोष्टीला घाबरणार नाही, आदित्यला आपण या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढलंय. सागर म्हणतो, आपण नाही, तुमच्यामुळे हे शक्य झालंय, तुमच्या आईमुळे हे शक्य झालंय. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही जर का प्रयत्न केले नसतेत ना दोघींनी मिळून, तर मला एकट्याला आदित्यला बाहेर काढणं शक्य नव्हतं. मुक्ता म्हणते, आता काळजी करू नका, आपला आधी या सगळ्यातून बाहेर आलाय. आदित्य तर बाहेर आलेला असतो, त्याला आपल्या चुकीची जाणीव झालेली असते, पण इतकी मोठी घोडी झालेली सावनी, तिला मात्र आपल्या चुकीतून काही शिकता येत नसतं. तिला ह्या सगळ्याची मजा मस्ती वाटत असते. ती सांगत असते, आता न मिशन आपलं आहे मुक्ता आणि सागर यांना बदनाम करण्याचं. या दोघांना आपण इतकं बदनाम करायचं ना की सगळ्या जगासमोर तिचं आता हसं झालं पाहिजे. सगळ्यात पहिलं तिचं क्लिनिक बंद करायचं. इकडे मुक्ताचं क्लिनिक बंद होतं, मुक्ताला काही कळायच्या आत तिचं लायसन रद्द केलं जातं, तिचं क्लिनिक बंद केलं जातं. आणि त्यानंतर मग मात्र सावनी सांगते, आता आपण मुक्ताचं क्लिनिक बंद केलंय, तिचं वरती बॅन आणलेलं आहे, आता मुक्ता आणि सागरला वेगळं करायचं, मुक्ताला कायमचं बदनाम करायचं, असं म्हणत दोघांचं प्लॅनिंग चालू असतं. पण या सगळ्यामध्ये मुक्ताचं क्लिनिक बंद झालेलं ज्या वेळेला सागरला समजतं त्याच वेळेला सागर आता मुक्ताला या सगळ्यातून कसा बाहेर काढणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.